स्वरचित कविता वेडा हट्ट. म्हणे एकदा पाय बसले हो रुसून, म्हणे एकदा पाय बसले हो रुसून, किती ते चालायचं बसले ते हटून. काय असं बिघडलं विचार खूप केला, काय असं बिघडलं विचार खूप केला, इलाजांचाही म्हणे भडीमार तो झाला. हट्टी पायानी नाही माघार घेतली, हट्टी पायानी नाही माघार घेतली, मनातल्या रागाची सरशी ती झाली. काळ चालला पुढे उपाय काही चालेना, काळ चालला पुढे उपाय काही चालेना, एका जागी बसून कंटाळाही जाईना. कशाला राग रुसवा विचार नव्याने केला, कशाला राग रुसवा विचार नव्याने केला, देऊ साऱ्यांना साथ निश्चय नव्याने केला. पायांची महती सर्वांनीच जाणली, पायांची महती सर्वांनीच जाणली, विश्रांती घेऊ आता खूण गाठ बांधली. थोडं काम थोडा आराम गणित मस्त जमलं, थोडं काम थोडा आराम गणित मस्त जमलं, न कळत चेहऱ्यावर हसू ते उमललं, हसू ते उमललं. धन्यवाद.